CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिलक्ष वेल्फेअर काउन्सिलिंगच्या वतीने प्रेरणास्थान आणि आधारस्तंभ संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेश चौधरी सर यांच्या आदेशानुसार श्री सचिव चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्नेहस्पर्श वृद्ध आश्रम या ठिकाणी धान्य वाटप करण्यात आले. धान्य वाटपामध्ये गहू, तांदूळ, गोडतेल, अंगाचे साबण, कपड्याचे साबण, बिस्किटे, खारीक, बदाम, खजूर व इतर वस्तूंचा समावेश होता. यावेळी पत्रकार प्रकाश अनंत, डॉक्टर पवार, माननीय सौ योगिता पांचाळ, सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ पौर्णिमाताई खुर्द, कुमारी युवती कार्यकर्त्या सानिका खुर्द उपस्थित होते. आयोजक संदीप पांचाळ, सदस्य, मिलक्ष वेलफेअर काउन्सिल.